या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी दोन दिवसापूर्वीच सांगितलेलं आहे की दोन तीन दिवसामध्ये खातेवाटपाचा हा विषय संपेल, प्रत्येक मंत्र्यांवर खात्यांची जबाबदारी येईल आणि त्याच्यानंतर मंत्री महोदय देखील महाराष्ट्राच्या दृष्टीनं योग्य ती त्यांच्या डिपार्टमेंट संदर्भातली कारवाई सुरू करतील अशा पद्धतीनं स्वतः देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे खाते वाटपामध्ये कुठेही तिढा नाही, खाते वाटपामध्ये कुठेही समन्वय नाही अशातली भावना नाही. तिघेही नेते एकत्र बसून हा दोन दिवसामध्ये निर्णय घेतील. एकतर या अधिवेशनामध्ये प्रश्नोत्तराचा तास देखील नाही आहे, लक्षवेधी देखील नाही आहे, परंतु महाराष्ट्राच्या जनतेला अभिप्रेत असलेले विकासात्मक प्रश्न जर विरोधकांनी विचारले, विरोधी पक्षातल्या लोकांनी विचारले तर सरकार त्यांना उत्तर द्यायला देखील सक्षम आहे. मंत्रिमंडळाचं खातेवाटप जरी झालेलं नसलं तरी देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सक्षम आहेत, त्याच्यामुळे लवकरात लवकर खातेवाटप होईल आणि सगळे मंत्री अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करतील याची पूर्ण खात्री माझ्यासारख्याच्या मनात आहे. छगन भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत, त्यांचा हा पक्षांतर्गत सगळा विषय आहे आणि छगन भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये मी काही वक्तव्य करणं शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून ते योग्य नाही. त्यांच्या बाबतीतला योग्य तो निर्णय माननीय अजितदादा आणि त्यांचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते घेतील. त्यांच्यावर मी बोलून अजून काही त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल बोलावं असं नाही, कारण मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, आमची महायुती आहे आणि एखाद्या पक्षामध्ये जर कोणाला मंत्रिपद मिळालेलं नसेल तर त्याच्यावर बोलण्याचा अधिकार मला नाही.